मी बरं आंधळ्याला बा का आंधळ्या.
तर मित्रांनो पाहू शकता एवढे मासे पकडले. आत्ताच घरी आलोय.
ही लँड काला बा का.
हे पाहू शकता तुम्ही एवढे पकडलेत, हे जिवंतच आहे, पाहू शकता तुम्ही.
काय नाही तर मांजर घेऊन पळ.
तर पाहू शकता सगळ्यात मोठा मासा हा पकडला आहे बघा.
तिला
चिलापी बोलले जाते आमच्या इकडे याला. पाहू शकता आम्ही घरी आलो तर आता. सोडा, हे बघा जिवंतच आहे अजून.
बरं वाटलं असेल तिला.
आधार भेटला ना जीवाला.
मग.
हे बघा पाण्यात टाकलेत मामाने आताच. हे बघा बघू शकता तुम्ही.